नमस्कार. अमेरिकी संन्याशाचे रोमांचक आत्मवृत्त अर्थात तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग पहिला. या पुस्तकात पहिल्याच पानावर बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ती अशी आहे. श्रीकृष्णावर अपरंपार प्रेम करणाऱ्या कबीरांना प्रेम म्हणजे काय हे शब्दात सांगताच येईना. गोकुळातल्या गोपींच्या एका प्रेमाश्रूत माझ्यासारखे कोटी कोटी कबीर वाहून जातील असं कबीर म्हणाले. हीच अलौकिक प्रेमभावना श्री तुकारामांनी व्यक्त करताना म्हटलं, प्रेम नाये बोलता ना दाविता ना सांगता अनुभव चित्ता चित्त जाणे. श्री राधानाथ स्वामी यांचीही अशीच मुग्धमधुर अवस्था झालेली आहे. ती वाचत असताना आपणही त्या भावनेत केशरासारखे मिसळून जातो. तो आपला मनोभाव सांगण्याच्या शक्तीपलीकडचा होऊन जातो. श्री राधानाथ यांची कथनशैली ही उदात्त, उत्कट आणि उत्तुंग आहे. तिचा स्वाद, चव, रंग आणि त्यातील भावना अकृत्रिम आणि शब्दांच्या पलीकडील आहे. त्यातील मधुरा भक्ती मनाच्या वेगाने त्या योगेश्वर श्रीकृष्णाकडे धावते आहे. मग शिकागो ते वृंदावन या धावणीचा वेग कसा सांगावा? एकोणीसशे साठचं दशक, अमेरिका जगातील महासत्ता. आर्थिक बळ, तांत्रिक प्रगती, धनधान्याचा भरपूर पुरवठा, सेक्स, ड्रग्ज आणि रॉक अँड रोल, मदिराक्षी, मदिरा आणि गांजा, हशीशही साथीला. अशा वातावरणात लहानाचा मोठा झालेला रिची एका अर्थाने हजारो लाखो तरुणांपैकी एक. चंगळवादाच्या प्रवाहात वाहत चाललेला. तरीही रिचीला प्रवाहाच्या विरुद्ध वाहत जाऊन काहीतरी श्रेष्ठ हवं होतं, म्हणून तो या लाखोंपैकी एकच ठरला. भोगवादाच्या रणरणत्या वाळवंटात तरुण रिचर्डची तृष्णा कोणत्याही उपलब्ध सुखाने तृप्त होणं शक्य नव्हती. त्याला हवी होती ज्ञान आणि प्रेमाची गंगा. अखेर भागीरथी गंगेनेच त्याला मातेप्रमाणे जवळ घेऊन हरिनामाचे गीत प्रदान केले. तृषार्त पथिक रिचर्डचा तृप्त पथिक राधानाथ स्वामी असं रूपांतर झालं. प्राचार्य शिवाजीराव भोसले असं म्हणतात, देवाच्या प्राप्तीसाठी आणि सख्यत्वासाठी अधीर असणाऱ्या एका साधकाने दशदिशांचा शोध घेतला. तृषार्त पथिक या ग्रंथात या शोधयात्रेचे उदात्त रम्य चित्रण आढळते.
त्या याच्या शोधयात्रेत तो भारतात येतो, त्याला जे हवे होते ते इथे गवसते, त्याचे मन मोहरून येते आणि जीवन कृतार्थ होते. या त्याच्या शोधयात्रेचा वृत्तांत वाचताना आपणही देवाच्या दिशेने निघालो आणि त्याच्याजवळ जाऊन पोहोचलो असं क्षणभर वाटून जातं. त्यामुळे हे चित्रण वाचावं आणि धन्य व्हावं. अय्यंगार योगचे Shri B K S Iyengar wisdom and practice या पुस्तकाचे लेखक असं म्हणतात, एक थक्क करणारी आत्मकथा. राधानाथ स्वामींचा बाह्य जगातून अंतस्थ प्रवास हा मोठी स्फूर्ती देणारा आहे. त्यांचा सत्यशोध करणारा दृढनिश्चय सुस्पष्ट आहे. अंती आत्मदर्शनाचा त्यांना मिळालेला आस्वाद वाचण्याजोगा आहे. तृषार्त पथिक ही एका सत्यशोधकाची कहाणी आहे, जो पुढे एक सिद्ध पुरुष बनला. वाचनाने अनेक जीवात्म्यांना असे अनुभव घेण्याची निश्चित प्रेरणा मिळेल. क्रांतीवीर पद्मभूषण डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी असं लिहितात, तृषार्त पथिक हे रिचर्ड स्लेविन यांचं पुस्तक अध्यात्माच्या वाटेवरून शाश्वत जीवनाचा शोध घेणारी जगाची सफर आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर नवा अनुभव घेत अंतिम सत्याकडे जाण्याचा त्यांचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. श्रीकृष्णांचे तत्त्वज्ञान आणि प्रभुपादांच्या अनुग्रहाने पवित्र झालेला हा आत्मा या विश्वात मांगल्य निर्माण करण्यासाठी आग्रही आहे. त्यासाठीच सत्संगाच्या मार्गाने या जगाची भ्रमंती आजही चालू आहे. त्यांच्या वैखरीतून जाणवरा जाणवणारा जीवनानुभव नव्या पिढीला निश्चितच मार्गदर्शक ठरेल. मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे कुलगुरू डॉक्टर एस एस कदम लिहितात, रिचर्ड स्लेविन यांचे तृषार्त पथिक जगाची प्रदक्षिणा करून अनंत ही अध्यात्माच्या शोधवाटेवरची प्रदक्षिणा आजच्या चंगळवादात गढून गेलेल्या विश्वाला निश्चितच निश्चितच दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन मार्गदर्शक ठरेल. लेखकाने जगभरातील विविध धर्मसंस्कृतींचा त्याचप्रमाणे विविध दार्शनिकांचा तौलनिक अभ्यास करून पाश्चात्य भोगवादी संस्कृती त्यागून भारतीय वैदिक संस्कृतीच्या विचारांच्या प्रसाराला त्यांनी वाहून घेतलं आहे. युरोप खंडामधून चालू झालेली भ्रमंती तुर्कस्तान, इराण, इराक, अफगाणिस्तान, पाकिस्तानमधून अध्यात्माची राजधानी भारत या देशात येऊन थांबते. या प्रवासयात्रेत विविध तत्त्वज्ञान, विचार तसेच जीवनशैलींचा अभ्यास त्यांनी केला आहे. भगवद्गीतेच्या तत्त्वज्ञानाने प्रभावित झालेला हा अवलिया प्रभुपाद स्वामींचा अनुग्रह घेऊन उक्ती आणि कृतीबाबत अद्वैत असणारा हा साहसी यात्री या विश्वामध्ये आध्यात्मिक आनंदाची बाग फुलवू इच्छितो.
हे जीवनचरित्र किंवा यात्रा आपल्याला अंतर्मुख करून मानवी जीवनाच्या ध्येयाचा नवीन अर्थ स्पष्ट करून जाते, हे मात्र नक्की. प्रसिद्ध उद्योगपती श्री अरविंद मफतलाल म्हणतात, राधानाथ स्वामींसारख्या महान व्यक्तींनी आत्मचरित्रपर या पुस्तकाच्या रूपाने आपले विचार जगासमोर मांडले. जणू आपले सौभाग्यच उजळले. प्रदीर्घकाळ आम्ही याची वाट पाहिली. जगाला नितांत आवश्यकता होती. मला त्यांचा वैयक्तिक संग लाभला, मात्र या पुस्तकाच्या माध्यमाने येणारी पिढी देखील त्यांचा तोच संग प्राप्त करून प्रेरणा घेईल, परिवर्तन घडवील. माजी भारतीय क्रिकेट टेस्ट खेळाडू आणि भारतीय टीमचा कॅप्टन सौरभ गांगुली असं म्हणतो, हे पुस्तक नवीन पिढीसाठी एक अत्युत्तम भेट आहे. अशांतीने भरलेल्या या जगात एका अमेरिकन युवकाद्वारा सार आणि संतुष्टीचा शोध प्रगल्भपणे मांडला आहे. युरोप, मध्य आशियातून एक विलक्षण प्रवास करून भारतात येतो. पूर्ण पुस्तक वाचताना रोमांचित करणाऱ्या घटना सांगत प्रेमाचे श्रेष्ठत्व सिद्ध केले आहे. सर्व प्रकारच्या वाचकांना निश्चितच हे लाभप्रद आहे. या पुस्तकाचा मराठी अनुवाद श्यामानंद दास आणि रघुपती दास यांनी केला आहे. श्रीमती कुंतीदेवी श्रीमद भागवत यामधली यामधला एक श्लोक इथे उद्धृत केला आहे. त्याचा अर्थ असा आहे, हे मधुपती, ज्याप्रमाणे गंगा कोणत्याही अडथळ्याशिवाय सदैव सागराकडे वाहते, त्याप्रमाणे माझी मती अन्यत्र न रमता अखंडपणे आपल्यावरच रमावी. या शोधयात्रेचे आपणही साक्षीदार होऊया आणि या पुस्तकाच्या अभिवाचनाच्या श्रवणाचा आनंद घेऊया.